मित्र हो, नमस्कार. मी पाव बोलतोय या लेखाचे लेखक आहेत डॉक्टर प्रज्ञावंत देवळेकर. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया मी पाव बोलतोय. नमस्कार मंडळी. तसं तर मी एक साधा गव्हाचा दाणा. कधीकाळी मेसोपोटामियाच्या सुपीक मातीमध्ये माझा जन्म झाला. बार्ली, ओट्स, राई आणि मका ही सगळी माझी भावंड. त्या काळी माणूस शिकारी होता. तो नद्यांच्या काठावर फिरत असे आणि आम्हाला झाडावरून तोडून खात असे. पण मग एक दिवस त्याला काय कोडं उमगलं त्यालाच ठाऊक. त्यानं चक्क मला मातीखाली पेरलं आणि त्या क्षणी जन्म झाला शेतीचा. मित्र हो, मी तुम्हा मानवाच्या संस्कृतीत मिसळलो ते मिसळलोच आणि त्याच्या भुकेच्या इतिहासात माझं नाव कायमचं कोरलं गेलं. काळ पुढं सरकला. इजिप्तमध्ये एके दिवशी एका महिलेनं का केलं कोणास ठाऊक, पण रागा रागा चक्क माझं पीठच तयार केलं. का? अहो काय काय विचारता, वो स्त्री है, वो कुछ भी कर सकती है. बरं, दळलं तर दळलं, वर पाण्यात मिसळलं. माझी कणिक तयार झाली. तिचा राग ओसरला आणि मला अंगणातल्या उन्हात ठेवून ती चक्क विसरून गेली. काही वेळातच हवेतून काही सूक्ष्म जीव आले, ज्यांना तुम्ही आता ईस्ट म्हणता ना ते, आणि त्यांनी माझ्यावर थेट हल्लाच केला की, आणि माझ्या आत असलेल्या गोडव्यावर अर्थात साखरेवर आपली मेजवानी सुरू केली. काल दाणा, सकाळी पीठ, दुपारी कणिक असलेला मी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत चांगला टम्म फुगलो. आता या महिलेनं काय करावं? तिनं चक्क मला चटके देण्यासाठी आगीत लोटलं, पण थोड्या वेळानं बाहेरही काढलं. मी या जगातला पहिला पाव. मित्रांनो, मानवानं त्या दिवशी फक्त अन्न नव्हे तर सूक्ष्मजीवशास्त्र आणि रासायनिक अभिक्रियेचं रहस्य शोधलं. ईस्टनं माझ्या साखर खाऊन तयार केलेला कार्बन डायऑक्साईड वायूनं मला फुगवलं आणि उष्णतेनं माझं रूप बदललं. हा तो क्षण होता जेव्हा अन्न आणि विज्ञान यांनी हातात हात घालून चमत्कार घडवला होता. मग मी इजिप्तमधून ग्रीस, मग रोम आणि युरोपात गेलो. जगभर फिरलो. प्रत्येक ठिकाणी लोकांनी मला आपापल्या चवीनं बदललं. फ्रेंच लोकांनी मला बगेट बनवलं, मस्त.
शिस्तबद्ध, सुगंधी आणि सौंदर्यपूर्ण. तर इटालियन लोकांनी मला फोकाचा आणि पिझ्झाचा बेस बनवला. थेट कला आणि सर्जनशीलतेचं प्रतीक. मध्यपूर्वेनं मला पिटा दिलं, म्हणजे आत रिकामा पण भावनेनं भरलेला. तर भारतानं मला लादीच्या रूपात जन्म दिला, मिसळ, वडापाव आणि पावभाजीसाठी साथीदार. मित्रांनो, मी जगभर पसरलो कारण माझ्यात एक सार्वत्रिक भाव होता, तो म्हणजे अन्न, म्हणजेच समानता. तुम्हाला माहिती आहे का, माझ्या आत रसायनशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र आणि भौतिकशास्त्र एकत्र काम करत असतं. जेव्हा कणिक मळली जाते तेव्हा गव्हात ग्लुटेन नावाचं प्रथिन जाळं तयार होतं. हे जाळं ईस्टमुळं तयार झालेला CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड वायू अडकवून ठेवतं. बेक करताना उष्णतेमुळं पाण्याचे रेणू बाष्पात रूपांतरित होतात आणि माझं शरीर फुगतं. ईस्ट मरतात, पण त्यांचा गंध माझ्यात राहतो आणि तोच पावाचा सुगंध. हा मित्रांनो, हा सुगंधच तुमच्या मेंदूमध्ये सेरोटोनिन वाढवतो, म्हणजे आनंदाची भावना वाढते. आणि मी तुमच्या क्षुधेलाच नव्हे तर तुमच्या मनालाही शांतता देतो, हो की नाही? 18व्या शतकात औद्योगिक क्रांती आली, तसे लोक शहरात राहायला लागले आणि मोठमोठ्या बेकऱ्या सुरू झाल्या. आता मला हातानं नव्हे तर मशीननं मळलं जाऊ लागलं. मी घाऊक पाव बनलो, लाखो लोकांच्या जेवणाचा भाग. काहींनी मला मैद्याचा पांढरा पाव बनवलं कारण तो सुंदर दिसत होता, पण त्यामुळं माझ्यातलं फायबर आणि जीवनसत्व कमी झाली. विज्ञानानं मला लोकप्रिय केलं तर आरोग्यानं प्रश्न विचारायला सुरुवात केली. पोषणाशिवाय चव कशाला? तेव्हा पुन्हा होल ग्रेन रिव्होल्युशन सुरू झाली. लोकांनी मला माझ्या मूळ स्वरूपात परत आणलं. हा जणू काही माझा पुनर्जन्मच होता. मित्रांनो, 19व्या शतकात पोर्तुगीज लोकांनी गोव्यात बेकिंग आणलं आणि तिथून मी मुंबईत पोचलो. इथं मी गोरगरीब हातावर पोट असलेल्या कामगारांच्या हातात वड्यासोबत भेटलो आणि जन्माला आला वडापाव. त्या एका तुकड्यात उपासमारी, संघर्ष आणि समाधान यांचं मिश्रण होतं. मी भारतात फक्त अन्न नव्हतो, मी आशेचं, कष्टाचं आणि एकतेचं प्रतीक बनलो. अहो, कामगार सोडा, नवाजुद्दीन सिद्दीकीसारखे हजारो कलाकार माझ्या भरोशावरच इथं तग धरून राहिले.
जेव्हा मी ओव्हनमध्ये भाजतो तेव्हा माझा सुगंध तुमच्या मेंदूतल्या लिंबिक सिस्टीमला सक्रिय करतो. त्यातून डोपामाइन आणि सेरोटोनिन निर्माण होतात, जे तुम्हाला आनंद आणि सुरक्षिततेची भावना देतात. म्हणूनच सकाळी चहाच्या बशीत आलेला पाव असो किंवा इराणी कॅफेत जाऊन खाल्लेला बनमस्का पाव, त्याचा सुगंध म्हणजे बालपणाची आठवण, घराची ऊब आणि सुरक्षिततेचा अनुभव. मित्रांनो, आताशे मी पाव राहिलो नाही बरं का, तर मी आता स्मार्ट ब्रेड झालो आहे. Smart bread. शास्त्रज्ञांनी मला ग्लुटेन फ्री, हाय प्रोटीन आणि प्रोबायोटिक बनवलं आहे. अंतराळवीरांसाठी स्पेस ब्रेड तयार केला जातो आहे, जो गुरुत्वाकर्षणाशिवायही फुलतो. 3D printer आता माझं नवं रूप तयार करत आहेत. प्रत्येक तुकड्यात अचूक पोषण. थोडक्यात मी आता केवळ तुमच्या भूतकाळाचा नव्हे तर भविष्याचाही भाग आहे. मित्र हो, 16 ऑक्टोबर हा जागतिक अन्न दिन आणि ओघानं जागतिक पाव दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस केवळ माझा गौरव दिन नाही, तर तुमच्या अन्न संस्कृतीचाही सन्मान आहे. माझ्या प्रत्येक तुकड्यामध्ये हजारो शेतकऱ्यांचा घाम, गिरणीतल्या कामगाराचे हात आणि बेकरच्या डोळ्यातलं प्रेम मिसळलेलं असतं. मी फक्त गव्हाचा तुकडा नाही, मी मानवाच्या बुद्धीचा, संस्कृतीचा आणि करुणेचा अवतार आहे. विचार करा, मी नसतो तर भुकेमुळं आज कदाचित तिसरं महायुद्धही झालं असतं. अपघातानं का होईना, मला जन्म देणाऱ्या माऊलीला खरं तर शांततेसाठी नोबेल दिला पाहिजे. काय म्हणता, बरोबर आहे की नाही? मी पाव बोलतोय. पावाचं मनोगत आत्ताच आपण ऐकलं. लेखन डॉक्टर प्रज्ञावंत देवळेकर. त्यांचा मोबाईल नंबर 9762450910. JCB, Coca Cola, Elephant Man अशा विविध विषयांवरच्या डॉक्टर प्रज्ञावंत देवळेकरांच्या लेखांचं अभिवाचन ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर भेट द्या, सबस्क्राईब करा. ऐकण्यासारखं किंवा दत्ता सरदेशमुख हे शब्द यूट्यूबच्या सर्चला टाका. बरं तर मित्र हो, मी पाव बोलतोय हे आत्मकथन आपल्याला आवडलं असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख आपला निरोप घेतो. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8329730186. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायांच्या प्रतीक्षेत. नमस्कार.